नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहतोय उपवासाचे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड. हे करायला अगदी सोपे आहेत आणि आपण साबुदाणे न शिजवता किंवा त्याला गरम न करता हे पापड बनवतोय. अगदी परफेक्ट आणि सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज करता येईल अशी. आणि हे पा पापड खायला अगदी खुसखुशीत होतात, बिलकुल तेलकट वगैरे होत नाहीत. तर बघू शकता पापड एकदम पांढरा शुभ्र झालेला आहे आणि दिसायला सुद्धा छान दिसतो आणि चवीला सुद्धा एकदम खमंग असा होतो. तर पापडचा आवाज सुद्धा बघा एकदम कुरकुरीत असा येतोय, कटकट बिलकुल येत नाही, अजिबात तेलकट हा पापड होत नाही. बटाटा याच्यामध्ये ॲड केल्यामुळे दिसायला सुद्धा सुरेख होतो आणि चवीला अतिशय खमंग होतो. एकदा जर बनवला तर परत परत बनवाल. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी पाव किलो शाबू घेतलेला आहे आणि ग्लासनं म्हटलं तर एक ग्लास. तर हा शाबू असा मोठा आहे किंवा जाडसर आहे आणि इथं आपण हा शाबू दोन ते तीन वेळा छान धुवून घ्यायचा आहे आणि ग्लासने याच्यासाठी मोजून घेतलं तर मिठाचं प्रमाण व्यवस्थित यावं यासाठी. तर आता याच्यामध्ये पाणी एकदम भरपूर टाकायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये काही पावडर असेल, काही कचरा असेल तर ते व्यवस्थित निघावं यासाठी. आणि तीन वेळा जर शाबू छान असा धुवून घेतला तर छान फुलल्या जातो. तर इथं आपण लास्ट वेळ म्हणजेच तिसरी वेळ आहे हे शाबू धुवून घेतोय. तर पाणी भरपूर मी टाकून हे व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये बिलकुल पाणी ठेवायचं नाही, एक ना एक मी पाणी याच्यातलं काढलेलं आहे, बघू शकता. तर आता आपण याच्यामध्ये थंड पाण्याचा वापर नाही करणार आहोत. तर इथं तीन वाजलेत, तर तीन वाजता मी हे शाबू भिजायला घालते. अगदी कडकडीत पाणी गरम करून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि इथं एक ग्लास पाणी पुरेसं होतं आहे साबुदाणे भिजण्यासाठी. आता हे आपण सकाळपर्यंत असंच झाकून ठेवूयात. इथं मी पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तर ह्या बटाट्याला चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि पाचवी शिट्टी होताना ही बटाटे बाहेर काढायचे, म्हणजे असे कोरडे होतात, त्याच्यामध्ये पाणी वगैरे जात नाही. आता याचे सालं काढून घेऊयात आपण आणि साल काढताना सुद्धा अतिशय कोरडे हे बटाटे निघतात, म्हणजे पाणी बिलकुल याच्यामध्ये जात नाही. गरम गरम पाण्यातून बटाटे बाहेर काढल्याच्या नंतर तसेच जर ठेवले तर याच्यामध्ये पाणी मुरल्या जातं. तर आता आपण याचे पूर्ण साल काढून घेऊया. तर बघू शकता पूर्ण बटाट्याचे सालं काढून घेतलेत, अतिशय कोरडे हे बटाटे आहेत. इथं आपण हिरव्या मिरचीचा वापर करतोय, सहा ते सात हिरवी मिरची ओबडधोबड कुटून घ्यायचे. तर बघू शकता साबुदाणे सकाळी अतिशय छान फुललेला आहे आणि याला दाबून पाहिल्यानंतर अतिशय सॉफ्ट असा हा फुललेला आहे. तर याच्यामध्ये जराही कणी राहिलेली नाही, अतिशय कडकडीत पाणी टाकल्यामुळे. आणि दोन वेळे पा पाणी बिलकुल याच्यात ॲड केलेलं नाही, तर एकच वेळा मी याच्यात गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर ही जी पुरणाची गाळणी आहे याने आपल्याला बटाटेसुद्धा आणि शाबूसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. तर ह्या चाळणीनं बारीक केल्यामुळे पापड जे आहेत ते छान होतात आणि म्हणजे असं लालसर वगैरे होत नाहीत किंवा असं मोठं मोठं राहत नाही पापडमध्ये. मग हे पापड तुम्ही पुरी प्रश्न करा किंवा याच्यावर लाटून वगैरे करायची गरज पडत नाही. मी अगदी सोप्या पद्धतीने सांगितले आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त क्वांटिटीमध्ये जरी बनवले तरी अगदी पटापट हे पापड बनवले जातील. तर आता इथं बटाटे छान शिजल्यामुळे बघू शकता अतिशय पटकन असं हे मॅश होतो किंवा असं वाटला जातो. आणि बटाटा जर कच्चा राहिला तर मग त्याला शिट्टी करून घ्या किंवा मग किसणीनं वगैरे किसून घ्या. पण पाच जर शिट्ट्या केल्या मोठ्या बटाटे असतील तर असे छान शिजले जातात. तर बघू शकता बटाटा इथं आपण पूर्ण वाटून घेतलेला आहे. आता हे बटाटा आपण ह्या चाळणीचं काढून घेऊया. तर अगदी बारीक असं हे बटाटा झालेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये जर पाणी राहिलं तर मग पीठ जे आहे ते खूप पातळ होईल आणि पापड जर पातळ झाले तर मग त्याला चिरा वगैरे पडू शकतात किंवा मग व्यवस्थित असे पापड होणार नाही. त्यामुळे हे जे प्रमाण आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बटाटा वगैरे शिजताना थोडीशी काळजी घ्यायची. इथं आपण बटाटा शिजवणार नाही डबल परत एकदा किंवा शाबू शिजवणार नाही, त्यामुळे इथं काळजी घ्यायची आहे. आता आपण हे जे साबुदाणे आहेत हे थोडे थोडे टाकून परत ह्याला वाटून घ्यायचं आहे. आणि इथं आपण गरम पाण्याचा वापर केल्यामुळे हे शाबू शिजव शिजवायची गरज वगैरे पडत नाही, का तर गरम पाण्यामुळे शिजल्यासारखा शाबू होतो आणि त्यामुळे पापड अगदी पांढरे शुभ्र होतात. तर शाबूसुद्धा अगदी पटकन वाटला जातो, जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आणि जेवढा वाटला जातो शाबू म्हणजे जितकं बारीक होतोय तेवढं करायचं. आणि जर का थोडे थोडे त्यात कण जरी राहिले तरी ते एका बाजूला काढून घ्यायचे, नंतर परत त्यात मिक्स करायचे. ते छोटे छोटे जे कण असतात त्यामुळे पापड आणखीन छान फुलला जातो किंवा खुसखुशीत होतो. तसं तर इथं शाबू छान भिजल्यामुळे एक ना एक शाबू छान वाटला जातोय, पण एखाद्या वेळेस तसं झालंच तर पण पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तीन वेळा शाबू जर धुवून घेतला तर एक ग्लास पाणी एकदम परफेक्ट असं होतं. तर अशा प्रकारे आता आपण पूर्ण शाबू वाटून घेऊया. तर वाटताना अजिबात त्रास होत नाही, अगदी पटकन ही साबुदाणे आपण बारीक वाटून घेतलेले आहेत. एक ना एक साबुदाणा आपण वाटून घेतले. आता हा थोडासा साबुदाणा राहिलेला आहे, ते असंच टाकला तरी चालतं किंवा थोडंसं असं परत बारीक केलं तरीही चालतं. सर्व साबुदाणे वाटून घेतल्यानंतर हे थोडंसं अगदी एखादा चमचा असेल हे थोडंसं ओबडधोबड राहिलेलं ते आपण असंच टाकणार आहोत. तर आता हे चाळणीच्या खाली जे साबुदाणा लागलेला आहे ते व्यवस्थित चमच्यानेच काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे बो असं हाताने जर काढायला गेलं तर परत जे वाटलेलं आहे ते वरच्या बाजूला जातं, त्यामुळे चमच्यानं असं एक ना एक काढून घ्यायचं आहे चाळणीचं. तर आपण चाळणीचा पूर्ण साबुदाणा काढून घेतला आणि एकजीव असा बारीक झालेला आहे, खूप पातळ झालेला नाही, पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट असं आहे.
तर आता आपण याच्यामध्ये एक चमचा सपाट असा एक चमचा मीठ टाकून घेऊया. हे प्रमाण एकदम परफेक्ट होतं. आणि जे सात मिरच्या आपण ओबडधोबड कुटून घेतल्या होत्या ती याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि जर का तुम्हाला तसं वाटलं तर चमच्यानं जरी टाकलं तरी चालतं. आणि हे बटाटा आपण किसून घेतलेलं हे याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण हे पूर्ण एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे, का तर आपल्याला ह्याला शिजवायचं नाही किंवा आणखीन दुसरं काहीही करायचं नाही. आणि याला जितकं छान मिक्स करून घेताल तेव्हा मीठ मिरची जी आहे ती व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स होते. आणि मळून मळून हे जे आहे ते एकजीव झाल्यानंतर मग हाताला वगैरे चिकटत नाही. तरी पण जर का चिकटत असेल तर अगदी थोडंसं हाताला तेल वगैरे लावून घ्यायचं, का तर साबुदाणे आणि बटाटा एकदम बारीक वाटून घेतल्यामुळे थोडंसं चिकटू शकतं हाताला, पण छान जर मळून घेतलं तर मग थोडासा फरक पडतो. तर इथं आपण आता हे छान मळून घेऊया. आणि ह्या स्टेजला मीठ चेक करायचं आहे, पण एवढं मीठ याला पुरेसं होतं ना कमी होतं ना जास्त होते, त्यामुळे एक्स्ट्राचं टाकायची गरज नाही. चमचा लहान मोठा असू शकतो, पोहे खायचा चमचा असेल तर हे प्रमाण एकदम परफेक्ट असं होतं. तर आता हे छान मळून घेऊया. तर इथं एकजीव असं हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे. आता तुमच्या आवडीनुसार याचे लहान मोठे गोळे करून घेऊ शकता. खूप मोठं जर पापड केलं तर कढईत बसत नाही, त्यामुळे इथं छोटे छोटेच मी करते. तर आता हे इथं प्लॅस्टिकच्या पन्नीवर असं छोटंसं पिठाचा गोळा तयार करून ठेवला आहे आणि त्याच्यावर अशी प्लॅस्टिकची पन्नी ठेवायची आणि एखादी प्लेटनं असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि छोटे छोटेच पापड करायचे. आणि हा पापड एक वेळा जरी प्रेस केला तरी छान होतो. आणि ही पापड थोडीशी जाडच ठेवायची, खूप पातळ करायचे नाहीत. तर तुम्हाला मोठी साईज पाहिजे असेल तर एखादं मोठं थोडंसं ताट घ्यायचं आणि छोटे पाहिजे असेल तर जे आपली पोहे खायची डिश असते त्यांनी केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व पापड आपण तयार करून घेतल्यानंतर दोन दिवस हे पापड उन्हामध्ये कडकडीत सुकवून घेतलेले आहेत मी. तर बघू शकता किती सुरेख कलर आलेला आहे याला, पण तळल्यानंतर पांढरे शुभ्र दिसतात. तर बघू शकता थोडंसं जाडसर असे हे पापड मी बनवलेले आहेत. तर आता आपण हे तळून पाहूयात. तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम झाल्यानंतर पापड अशा प्रकारे एकदम पटकन फुलला जातो. आणि शक्यतो हे पापड चिमट्यानेच पकडून तळून घ्यायचे, म्हणजे जास्त करपल्या जात नाहीत. आणि हे पापड तळताना थोडीशी काळजी घ्यायची, नाही तर टाकल्यानंतर काढेपर्यंत ती लालसर होतात. तर पांढरे शुभ्र आणि खमंग असे हे पापड. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे मलाही कळेल की आपले व्हिडिओ कुठून कुठून पाहिले जातात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.